अर्पिता, काय झालं सांगू का?
बोला की.
माझ्या मित्राला मुलगी बघायला जायचं होतं.
हा बर.
मुलगी बघायला जायचं म्हणल्यावर काय झालं माहिती आहे का?
काय झालं?
माझे दोन तीन मित्र आणि त्याचे दोन तीन मित्र, असं आम्ही पाच सहा जण बघायला गेलो मुलगी बरं का.
हा. हम्म हम्म हम्म.
ती म्हणला चला, म्हणला मला लय जरा हे लाज वाटते म्हणला मुलीची, कारण फर्स्ट टाइम आहे म्हणला, पहिली वेळ आहे माझी बरं का.
हा हा, त्यात तुमचे सगळ्याचे लग्न झालेले होते, त्याच्यामुळे गेला असेल.
हा, आम्हाला जरा अनुभव होता सगळा, आम्ही भेट नव्हतो कशाला ग.
हा, लय अनुभव तुम्हाला. हा बरं, काय झालं मग सांगा बरं.
मग काय अगं, ती गेलो, चहा पाणी झालं, मग पोहे घेऊन आली बरं का ती मुलगी.
हा. हा, पळून.
हा, पोहे घेऊन आली. मग आम्हाला सगळ्याला दिलं, त्याला पण दिलं, पण त्यानं मुलगीच बघितलं नाही. चहा प्याला, पोहे पण खाल्लं, तरी पण काय मुलगी बघितली नाही.
मग नेमका खात होता कसा? असं खाली वाकू वाकू खात होता का?
अगं तसाच खात होता.
हा.
काय सांगाय तुला, कारण की त्याला लाजच वाटाय तेवढी. मी म्हणलं आता काय करावं. मग माझ्या डोक्यात एक प्रश्न आला बरं का. मग म्हणलं असं करावं म्हणलं ह्याला आता त्या मुलीच्या वडिलांना काय सांगितलं माहिती आहे का? मुलाला आणि मुलीला जरा फिरायला बाहेर सोडा म्हणलं, म्हणजे जरा त्यांचे विचार जुळतात का नाही माहिती होईल म्हणलं.
हा. हम्म हम्म.
मग काय गेली केळीच्या बागेत फिरायला बरं का.
हा.
बागात फिरायला गेले, मग त्यानं तरी पण बघितलं नाही, असाच बघून चालायचा. मग काय झालं माहिती आहे, पुढं केळीचा घड आडवा होता, ते असा आडवा तोंडाला आला तेव्हा त्यानं बघितलं, तोपर्यंत बघितलंच नव्हतं.
काय असं झालं काय?
हा.